मित्र हो, जर तुमचा बीपी वाढला असेल, तुमच्या रक्तातील साखर वाढल्यामुळे तुम्हाला डायबिटीस झाला असेल, तुमच्या रक्तातील खराब चरबी अर्थात कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य धोक्यात आलं असेल, त्याचे काही विशिष्ट आजार तुम्हाला झालेले असतील, पचनाच्या संबंधित कुठल्या तक्रारी तुम्हाला असतील, जसं की पोट व्यवस्थित साफ होत नाही, सतत पोटामध्ये गॅस होतो, अपचन होतं, पोट गच्च राहतं, डंबारल्यासारखं राहतं, खाल्लेलं व्यवस्थित पचत नाही, अंगी लागत नाही, त्यामुळे तुम्हाला सतत थकवा, अशक्तपणा, आळस, सुस्ती जाणवते, शरीरातलं कॅल्शियम कमी झाल्यामुळे तुमच्या हाडांमध्ये वेदना होत असतील, मान, पाठ, कंबरदुखी तुम्हाला होत असेल किंवा सायाटिका सारखा तुम्हाला आजार झालेला असेल किंवा संधिविकार असेल कुठल्याही स्वरूपाचा, त्वचा विकार असतील, केस विकार असतील, उष्णता शरीरामध्ये वाढल्यामुळे अंगामध्ये सतत भगभग करत असेल, पोटामध्ये, अंगामध्ये, तळपायामध्ये आग पडत असेल, डोळे सतत लाल होत असतील, कोरडे होत असतील, डोळ्याच्या संबंधित कुठले आजार तुम्हाला झालेले असतील आणि या सगळ्या त्रासासाठी तुम्ही औषध गोळ्या किंवा टॉनिक सलाईन इंजेक्शन घेतल्यानंतर तात्पुरता तुम्हाला आराम वाटत असेल, औषध गोळ्याचा असर संपला की पुन्हा तुमच्या ह्या समस्या खूप जास्त वाढत असतील, तर यासाठी एक साधा सोपा घरगुती नैसर्गिक उपाय आहे, तो म्हणजे अंजीर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंजीर कसं खायचं, किती खायचं, कोणी खायचं, कोणी नाही खायचं, कशा प्रकारे खायचं आणि कुठल्या वेळेला खायचं याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आपल्या निसर्गानं आपल्या सगळ्या तब्येतीची, आरोग्याची खबरदारी, काळजी घेतलेली आहे. मात्र आपल्याला महागड्या इंजेक्शन, औषध गोळ्याची इतकी सवय लागली आहे की आपल्या जवळ आजूबाजूला निसर्गामध्ये असणाऱ्या या पदार्थांचा आपल्याला विसर पडलाय. पण मात्र हे पदार्थच आपल्याला या सगळ्या समस्यांच्या पासून कायमस्वरूपी दुरुस्त होण्यासाठी नैसर्गिकरित्या खात्रीशीरपणे मदत करू शकतात. आणि म्हणूनच यापैकी एक सुपरफूड मानलं जाणारा पदार्थ तो म्हणजे अंजीर आहे. या अंजिराचे आपल्या शरीराला, मनाला, एकूणच संपूर्ण आरोग्याला जवळपास बारा फायदे आहेत आणि शास्त्र असं सांगतं जवळपास शंभरहून जास्त आजारांच्या वरती हे अंजीर अतिशय गुणकारी आहे, लाभदायक आहे आणि सगळ्यात महत्वाचं याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. हे अंजीर जर तुम्ही तुमच्या नियमित आहारामध्ये मी सांगितल्याप्रमाणे समाविष्ट केले तर मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुम्हाला कुठल्याही औषध गोळीची गरज पडणार नाही, टॉनिकची गरज पडणार नाही. मित्र हो, या अंजिराचे आपल्या शरीराला होणारे बारा मुख्य फायदे आहेत. त्यापैकी पहिला महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे शास्त्रीय अभ्यास असा सांगतो की अंजिरामध्ये असणारे जे फायबर आहे त्या फायबरमुळे आपल्या रक्तातील साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित राहण्यासाठी नैसर्गिक मदत होते. यासोबतच या अंजीरमध्ये असे काही घटक आहेत ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये तयार झालेला जो इन्सुलिन रेजिस्टन्स आहे तो कमी होतो आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. म्हणजे काय की इन्सुलिन जे आहे आपल्या पँक्रियाजमधून निघणारं ते आपल्या रक्तातील साखरेवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवण्यासाठी सक्षम बनतं आणि त्यामुळं एकूणच डायबिटीस या आजारामध्ये देखील अंजीर हे वरदान ठरतं. दुसरा महत्त्वाचा फायदा आहे, या अंजीरमध्ये भरपूर मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम आहे, ज्यामुळे आपला जो रक्तदाब आहे तो नैसर्गिकरित्या संतुलित राहण्यासाठी, बॅलन्स राहण्यासाठी मदत होते. आपल्या दररोजच्या आहारामधून, हल्लीच्या जीवनशैलीमधून किंवा हल्लीचे जे आहार आहेत, पदार्थ आहेत, त्याच्यामधून आपल्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सोडियम जाण्याची शक्यता असते आणि हे सोडियम आपला रक्तदाब खूप वेगानं वाढवतं. अशा वेळी या अंजीरमध्ये असणारं जे पोटॅशियम आहे ते पोटॅशियम आपल्या शरीरातील रक्तदाब अतिशय चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतं. यासोबतच या अंजीरमध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर्स आहेत त्याच्यामुळं आपल्या रक्तातील खराब चरबी कोलेस्ट्रॉल कमी होते आणि याचा परिणाम म्हणून आपलं हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. हृदयविकाराचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होतो. याच्यासोबतच याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, त्याच्यामुळे जो अतिरिक्त ताण येणार आहे आपल्या सगळ्या शरीरामध्ये असणाऱ्या अवयवांच्या वरती ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे किंवा फ्री रॅडिकल्समुळे, तो देखील चांगल्या प्रकारे कमी होतो. आणि इन्फ्लॅमेटरी कंडिशन, कुठं दाह असेल किंवा वेदना असतील किंवा अजून कुठं सूज आलेली असेल, इन्फेक्शन झालेलं असेल, तर ते देखील नैसर्गिकरित्या कंट्रोल राहण्यासाठी या अंजीरचा आपल्याला फायदा होतो. तिसरा महत्त्वाचा फायदा पचन शक्तीसाठी आहे. या अंजीरमध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहेत या फायबरमुळं आपल्या आतड्यामध्ये किंवा एकूण पचन मार्गामध्ये जो कोरडेपणा आलेला आहे त्या कोरडेपणामुळं आतड्याची हालचाल मंदावते, त्यामुळे संडास कडक होते, मलावरोध बद्धकोष्ठता होतो, पोट व्यवस्थित साफ होत नाही. अशा वेळी हे फायबर संडास चांगली बनवण्यासाठी, संडासमध्ये पाणी धरून ठेवण्याच्यासाठी, आतड्याची हालचाल वाढवण्यासाठी अंजीरमुळे आपल्याला मदत होणार आहे. सोबतच या अंजीरमध्ये असे काही प्रीबायोटिक असतात ज्याच्यामुळं आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं. आतड्यामध्ये असणारे जे चांगले जंतू आहेत जे आपल्याला पचनासाठी मदत करतात त्यांची वाढ, त्याची ग्रोथ चांगली होते. एकूणच संपूर्ण पचन शक्तीचं आरोग्य हे अतिशय ठणठणीत आणि मजबूत राहण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा पचन शक्तीचं आरोग्य चांगलं असतं तेव्हा शोषण क्षमता चांगली वाढते, खाल्लेलं सगळं अंगी लागतं, पोषक तत्व सगळ्या शरीराला चांगल्या प्रकारे पोचवली जातात आणि एकूणच तुम्हाला याचा चांगला फायदा होतो. चौथा फायदा आहे, जर तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढली असेल, खास करून उन्हाळ्यामध्ये तुमच्या पोटामध्ये, अंगामध्ये आग होत असेल, तळपायामध्ये आग होत असेल, लघवीला तुमच्या जळजळ करत असेल किंवा अजून काही अंगामधून गरम वाफा येत असतील, डोळ्यामध्ये गरम गरम वाटत असेल, तर अशा वेळी हा कोरडेपणा, ही शुष्कता किंवा हा पित्ताचा जो प्रकार आहे वाढलेला किंवा वाताचा जो प्रकार आहे वाढलेला शरीरामध्ये, त्यात जेव्हा उष्णता आणि वात जेव्हा एकत्रितपणे वाढतात शरीरामध्ये तेव्हा ते अतिशय धोकादायक ठरतं.
अशा वेळी हे अंजीर आपल्याला हे सगळे त्रास, उष्णता, वाताचा, पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी नैसर्गिक मदत करतात. पाचवा फायदा असा आहे की अंजीरमध्ये असणाऱ्या घटकांच्यामुळे आपल्या रक्ताचं चांगलं शुद्धीकरण होतं आणि रक्ताचं शुद्धीकरण व्यवस्थित झालं की मग आपल्याला असणारे जे त्वचा विकार आहेत किंवा जे केस विकार आहेत, मग त्वचा विकारामध्ये मग तुमचा सोरियासिस असेल किंवा अंगावरती खाज असेल, एक्झिमा असेल, पुरळ येत असतील किंवा अजून काही असेल किंवा केसाच्या संबंधित केस लवकर पांढरे होणं असतील, केस गळणं असेल, केसामध्ये कोंडा होणं असेल, हा देखील त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी या रक्तशुद्धीच्या परिणामामुळे या अंजीरमुळे आपल्याला होतो. सातवा फायदा आहे स्त्री आणि पुरुषांच्या प्रजनन आरोग्यासाठी अंजीर आरोग्यदायी मानलं जातं, रामबाण उपाय मानला जातो. म्हणजे काय, जर एखादा पुरुष आहे आणि त्या पुरुषांच्या मध्ये वीर्याची कमतरता आहे किंवा शुक्राणूची कमतरता आहे किंवा शुक्राणूची क्वालिटी ही कुठेतरी बिघडलेली आहे, खराब झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या प्रजनन मार्गामध्ये अडचण येऊन त्याला मूलबाळ होत नसेल किंवा स्त्रियांच्या मध्ये ओव्हरीच्या संबंधित काही आजार असतील, पीसीओडीचा आजार असेल किंवा मासिक पाळीच्या संबंधित काही तक्रारी असतील, मासिक पाळीमधून जास्तीचा रक्तस्राव जाणं, गाठी गाठी जाणं, मासिक पाळीच्या आधी किंवा नंतर होणारे जे त्रास असतात किंवा अंगावरून पांढरं जात असेल, श्वेत प्रदर ज्याला आपण म्हणतो, त्या पांढरं जाण्याबरोबर खूप अशक्तपणा आला असेल, कंबरदुखी, मानपाट दुखत असेल, पायाला गोळे येत असतील, एकूण अशक्तपणा त्या अंगावरून पांढरं जात असताना त्या महिलेला येत असेल, तर अशा वेळी देखील अंजीर हे एकदम शक्तिवर्धक आहे, बलवर्धक आहे. याच्यामुळं हा सगळा त्रास नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आठवा फायदा, या अंजीरमध्ये लोह मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तवाढीसाठी फायदा होतो. त्यातल्या त्यात महिलांना हे अतिशय वरदान ठरणार आहे, कारण महिलांना बहुतांशी वेळेला मासिक पाळीतून दर महिन्याला रक्तस्राव गेल्यानं किंवा अधूनमधून कधी रक्तस्राव गेल्यानं किंवा डिलिव्हरीच्या टायमाला रक्तस्राव गेल्यानं ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिन लाल रक्तपेशी कमी होण्याची शक्यता जास्त असते. मग अशा वेळी हे अंजीर जर तुम्ही नियमितपणे मी सांगितल्याप्रमाणे जर समावेश तुमच्या आहारामध्ये केलं तर तुम्हाला हा ॲनिमिया, रक्तक्षयाचा जो त्रास आहे तो देखील चांगला कमी होऊन रक्ताभिसरण सुधारेल, रक्त चांगली वाढ होईल, एकूणच तुमच्या शरीरामध्ये एक टवटवीत आनंददायी वातावरण निर्माण होईल. आठवा फायदा आहे, जर तुम्हाला सतत कुठल्या तरी श्वसनाच्या संबंधित ॲलर्जी झाली असेल, वारंवार सर्दी ताप खोकला होत असेल, त्वचेच्या संबंधित कुठल्या ॲलर्जी झाली असेल, तुमची प्रतिकारशक्ती कमी झालेली असेल, तर अशा वेळी तुमच्या शरीरामध्ये तयार होणारे जे अतिरिक्त कफ आहे किंवा जो चिकट स्त्राव आहे, सतत घशामध्ये खरखर करत असेल, कफ जमा होत असेल छातीमध्ये सतत किंवा संडासमधून कफ बाहेर पडत असेल कफ जास्त झाल्यामुळे, तर अशा वेळी हा देखील त्रास अतिशय नैसर्गिकरित्या अगदी सुलभ प्रकारे संपूर्णपणे निघून जाण्यासाठी या अंजीरमुळे आपल्याला फायदा होणार. नववा महत्वाचा फायदा आहे, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वजन वाढल्यामुळे तुमचे पोट वाढलं असेल, ढेरी वाढली असेल किंवा चरबी वाढली असेल, एकूणच तुमच्यामध्ये स्थूलता, लठ्ठपणा आला असेल, तर अशा वेळी हे अंजीर जर तुम्ही नियमित सेवन केलं तर तुमची भूक लवकर शमेल, शरीराला एक नैसर्गिक गोडवा मिळेल, तृप्ती मिळेल, वारंवार तुम्हाला खावखाव होणार नाही आणि फास्टिंग करत असताना किंवा डाएटिंग करत असताना तुम्हाला कुठलाही थकवा अजिबात जाणवणार नाही आणि अगदी सुलभपणे तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये हे अंजीर आपल्याला मदत करणार आहे. दहावा फायदा हाडं आणि मांसपेशींसाठी आहे. याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, मॅग्नीज आणि इतर महत्वाची खनिजे असल्यामुळे तुमची हाडं अतिशय नैसर्गिकपणे मजबूत होणार आहेत, स्ट्रॉंग होणार आहेत.
ऑस्टिओपोरोसिस असेल, हाडं ठिसूळ होण्याचा आजार असेल किंवा संधिवाताचा त्रास असेल, तुमचे सांधे सतत दुखत असतील, सांध्यामध्ये झीज झालेली असेल तर ती देखील नैसर्गिकरित्या भरून काढण्यासाठी आपल्याला ह्या अंजीरचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. अकरावा महत्वाचा फायदा आहे, या अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे तुमच्या शरीराची होणारी जी झीज आहे किंवा एजिंग प्रोसेस आहे, अकाली येणारं जे म्हातारपण आहे, मग चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणं असेल किंवा अजून काही थकवा जास्त जाणवणं असेल किंवा अजून कुठलाही त्रास तुमच्या वाढत्या वयाबरोबर तुम्हाला जर होत असेल, जाणवत असेल तर अशा वेळी हा देखील त्रास अतिशय चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी हे अंजीर आपल्याला मदत करतो. आणि बारावा महत्वाचा फायदा असा आहे की जर तुम्हाला कुठला ना कुठला रक्तस्रावाच्या संबंधित आजार असेल, मग तुमच्या नाकामधून रक्तस्राव होत असेल, हिरड्यामधून रक्तस्राव होत असेल किंवा तुम्हाला संडासमधून रक्तस्राव होत असेल, मूळव्याध झाला असेल, संडास कडक होत असेल, संडासच्या ठिकाणी आग होत असेल, बगबग करत असेल, खाजवत असेल, गुदगुद करत असेल किंवा तिथं फिशर फिशुला झाला असेल तर या आजारामध्ये देखील तुम्हाला हा रक्तस्राव कमी करण्याच्यासाठी आणि एकूण रक्त वाढीसाठी मदत करणारं हे अंजीर आहे. आणि शिवाय तुम्हाला मूळव्याधीचा कितीही जुना त्रास असेल तर अंजीर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे हा त्रास नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत करणार आहे. यासोबतच या अंजीरमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी अतिशय महत्वाचे असणारे जीवनसत्व आहेत, जी आपलं एकूण आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी चांगली मदत करणार आहे. नक्कीच मित्र हो, या सगळ्या फायद्यांच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की अगदी सुरुवातीलाच आपण अंजीरला सुपर फूड म्हणालो होतो, ते खरंच आहे. आता पाहूया अंजीर नेमकं कधी, किती, कशा प्रकारे खायचं, कोणी खायचं, कोणी नाही खायचं. अगदी सुरुवातीलाच सांगतो, कुठल्याही आजारामध्ये अंजीर हे पथ्य नाही. अंजीर कुठल्याही आजारामध्ये तुम्ही वर्ज्य करू नका. कोणताही आजार असू द्या, कितीही वय असू द्या, त्यातल्या त्यात लहान मुलं, बायका आणि वयस्क लोक यांच्यासाठी अंजीर वरदान आहे. प्रत्येक आजारामध्ये हे अंजीर वरदान आहे. आता नेमकं अंजीर कोणतं खायचं, तर तुम्ही अंजीर ताजं खाण्याच्या ऐवजी ते सुकवलेलं खा, कारण अभ्यास असं सांगतो की सुकवलेल्या अंजीरमध्ये ताज्या अंजीरपेक्षा चांगले गुणधर्म असतात, औषधी गुणधर्म असतात. अंजीर किती खायचे? दोन सुकवलेले अंजीर तुम्ही दररोज खाऊ शकता. कुठल्या वेळेला खायचे? तुम्ही सकाळच्या वेळेला खाऊ शकता. कसे खायचे? रात्रीच्या वेळेला हे अंजीर तुम्ही पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर हे अंजीर तुम्ही उपाशी पोटी बारीक चावून खा हळूहळू, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्यातल्या त्यात जर तुम्हाला पित्त वाढला असेल, अपचन झालं असेल, बद्धकोष्ठता असेल किंवा उष्णता वाढली असेल तर अशा प्रकारे रात्री भिजू घालून सकाळी खाल्ल्यानं तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार. अंजीर खाण्याची दुसरी एक महत्वाची पद्धत आहे, हे अंजीर रात्री पाण्यामध्ये भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर ह्याची हातानं किंवा मिक्सरमधून एक बारीक पेस्ट करा आणि ही पेस्ट तुम्ही एक कपभर दुधामध्ये चांगली उकळून घ्या आणि थंड झाल्यानंतर ते तुम्ही आवर्जून प्या घोटघोट, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्यातल्या त्यात जर तुम्हाला थकवा येत असेल, अशक्तपणा जाणवत असेल, आळस सुस्ती येत असेल, शरीरामध्ये त्राण नसल्यासारखं वाटत असेल, मांसपेशी गळून गेल्यासारख्या वाटत असतील, पायाला गोळे येत असतील, पायामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होत असतील किंवा रात्रीच्या वेळेला तुम्हाला शांत समाधानकारक झोप लागत नसेल तर अशा वेळी देखील तुम्ही सकाळी हे अंजीर अशा प्रकारे दुधातून घेऊ शकता. आणि तिसरी महत्वाची पद्धत अंजीर खाण्याची, खास करून ज्या लोकांना पचन विकाराचे आजार आहेत, त्यातल्या त्यात मूळव्याधीचा आजार आहे, संडास एकदाच पूर्णपणे साफ होत नसेल, गाठी गाठी येत असतील, जास्त वेळ बसावा लागत असेल, जोर द्यावा लागत असेल, दुखत असेल, तिथं आग होत असेल, रक्त पडत असेल, आव पडत असेल, तर अशा वेळी तुम्ही रात्री झोपताना दोन अंजीर आणि पाच सहा काळे मनुके मिक्सरमधून बारीक करून घ्या आणि ते तुम्ही कोमट पाण्यासोबत रात्री झोपताना एक साधारण अर्धा एक तास अगोदर जर घेतलं तर रात्रभर तुमच्या आतड्यातली सगळी जी मल आहे ती सगळ्या टोकाला नेऊन ठेवली जाईल. आतड्याच्या हालचाली चांगल्या होतील, संडासमध्ये कधीही कोरडेपणा येणार नाही, पाणी शोषून ठेवलं जाईल, मऊ बनेल, अगदी सहजपणे तुम्हाला मलावेग येईल सकाळी उठल्या उठल्या आणि तुमच्या त्या प्रेशरमुळे एकूण सगळा पूर्णपणे कोटा साफ होईल. दिवसभर तुमचं पोट अतिशय चांगलं हलकं हलकं वाटेल, भूक चांगली सुधारेल, पचनाग्नी चांगला सुधारेल, तोंडाला चांगली चव येईल, पचनाच्या संबंधित कुठल्याही तक्रारी, पोट गच्च होणं, गॅस होणं, हे कुठलाही तुमचा त्रास नैसर्गिकरित्या चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी अशा प्रकारे नियमित अंजीर घेतल्यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे. तर नक्कीच मित्र हो, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, तुम्हाला दीर्घायुष्य करणारं, तुम्हाला या सगळ्या समस्यांच्या पासून दूर ठेवणारं, नैसर्गिकरित्या कुठल्याही दुष्परिणामाशिवाय दूर ठेवणारं हे अंजीर तुमच्या दररोजच्या नियमित आहारामध्ये आवर्जून समावेश करा. तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणारच नाही. आजपासून अंजीरचा अशा प्रकारे वापर करायला, खायला कोण कोण सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ टाकल्यानंतर अगदी सुरुवातीला जे लोक छान छान कमेंट करतील त्यापैकी तीन लोकांच्या छान छान कमेंट आम्ही निवडू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्यांची नावं आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रदर्शित करू. नक्कीच तुम्हाला देखील ते छान वाटेल, आम्हाला देखील तुमच्या या छान छान कमेंटमुळे नेहमीच प्रेरणा मिळत असते. आजच्या या व्हिडिओला तुम्ही देखील छान छान कमेंट करा. यासोबतच हा व्हिडिओ आवर्जून लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अंजीरचा नैसर्गिक फायदा करून घेता येईल आणि त्यांचं आरोग्य चांगलं ठेवता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स आणि तुम्ही केलेल्या लाईक्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.